नमस्कार, मी स्वप्नील आणि आपण पाहत आहात त्याचं काय महाराष्ट्र. दुसऱ्या टप्प्याचा निवडणूक अर्ज भरण्याचा कालावधी आता संपला आहे, तरीही महायुती अद्याप आपल्या अकरा जागांवर तिढा सोडवू शकलेली नाहीये. भाजप शिवसेना शिंदे गट आणि अजित पवार राष्ट्रवादी गट या महायुतीतील ट्रिपल इंजिन सरकारला महाराष्ट्रातील अकरा मतदारसंघातील जागांवर कोण उमेदवार असणार या बाबतीत कुठल्याही निर्णयापर्यंत ते पोहोचू शकलेले नाहीत. विशेष म्हणजे महाराष्ट्रातील सर्वात महत्त्वाचे मतदारसंघ असणाऱ्या या मतदारसंघात महायुतीला सक्षम उमेदवार मिळत नाही का, असा संभ्रम सध्या मतदारांमध्ये निर्माण झालेला आहे. त्यामुळे या जागांवरून स्थानिक पातळीवरील अस्वस्थता कायम असून तिन्ही पक्षाचे वरिष्ठ नेते काय निर्णय घेतात याकडे नक्कीच सर्वांचे लक्ष लागून आहे. तर कोणते आहेत हे सर्वात महत्त्वाचे अकरा मतदारसंघ? या मतदारसंघात आपल्याच पक्षाचा उमेदवार असावा असे सगळ्यांनाच का वाटते आणि या मतदारसंघात विद्यमान खासदार कोण असून त्या जागेवर कोणी दावा केला, या सगळ्या प्रश्नांवर आज आपण सविस्तर भाष्य करणार आहोत. म्हणूनच हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आता यातला पहिला मतदारसंघ म्हणजे औरंगाबाद, म्हणजे छत्रपती संभाजीनगर मतदारसंघ. खरं तर महायुतीत पूर्वापार ही जागा शिवसेना लढवत असून जिंकत आली आहे, परंतु शिवसेनेच्या वाटाघाटीनंतर आता सर्वेक्षण अहवालाचे कारण देत भाजपने या जागेवर आपला दावा ठोकला आहे. म्हणूनच या जागेवरून सध्या महायुती आणि शिंदे गटात रस्सीखेच सुरू आहे. या मतदारसंघात विद्यमान खासदार म्हणून इम्तियाज जलील खुर्चीत विराजमान आहेत. मागील लोकसभेत त्यांनी तब्बल सहा वेळा विक्रमी मतांनी निवडून आलेले चंद्रकांत खैरे यांचा पाच हजार एकशे सत्त्याऐंशी मतांनी पराभव केला आणि छत्रपती संभाजीनगरमधील खैरे पर्व संपवले. परंतु पुन्हा एकदा महाविकास आघाडीतून खैरेच मैदानात उतरले असून यावर्षी इथे पहिल्यांदाच ते महायुतीच्या विरोधात निवडणूक लढवणार आहेत. पण इथली चौरंगी लढत बघता महायुती उमेदवार घोषित करताना सावध पावलं टाकताना दिसून येत आहे. म्हणूनच इथे महायुतीने अद्याप कुठलाही उमेदवार दिलेला नाही. आता दुसरा मतदारसंघ म्हणजे उस्मानाबाद लोकसभा मतदारसंघ. धाराशिव लोकसभेची निवडणूक लढवू पाहणाऱ्या इच्छुक उमेदवारांच्या नावांची यादी जर केली तर ती खूप मोठी होईल. महायुतीचा उमेदवार कोण असणार याची चर्चा एकीकडे रंगत आलेली असतानाच दुसरीकडे मात्र उद्धव ठाकरे गटाकडून सध्याचे खासदार ओमराजे निंबाळकर हे उमेदवार असतील हे निश्चित आहे. दोन हजार एकोणावीस मध्ये राणा जगजित सिंह पाटील यांना पराभूत करून ओमराजे निंबाळकर यांनी लोकसभा गाठली, परंतु धाराशिवचा तिढा अखेर सोडवण्यात महायुतीला यश मिळाले आहे. या ठिकाणी आमदार राणा जगजित सिंह पाटील यांच्या पत्नी अर्चना पाटील यांनी अजित पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश केला आणि त्यांना उमेदवारी जाहीर झाली आहे. यातला तिसरा मतदारसंघ म्हणजे सातारा लोकसभा मतदारसंघ. या मतदारसंघातील जागा भाजपकडे जाणार हे जवळपास निश्चित झाले असले तरी याबाबत अधिकृत घोषणा करण्यात आलेली नाही. दोन हजार नऊ, दोन हजार चौदा आणि दोन हजार एकोणावीस साली राष्ट्रवादीतून तीन वेळा खासदार झालेल्या उदयनराजेंनी तिसऱ्यांदा निवडणूक येताच चारच महिन्यात राष्ट्रवादीचा राजीनामा दिला. त्यानंतर झालेल्या पोटनिवडणुकीत राष्ट्रवादीच्या श्रीनिवास पाटील यांनी त्यांना पराभूत केलं. चौथा मतदारसंघ म्हणजे ठाणे. खरं तर ठाणे हा शिंदेंचा बालेकिल्ला आहे, त्यामुळे ती जागा आधीपासूनच शिवसेनेकडे आहे. परंतु यावेळी शिंदेंच्या बालेकिल्ल्यात भाजप उमेदवारीसाठी आग्रही आहे. ठाणे मतदारसंघ एकनाथ शिंदे यांना मिळाला तरी या जागेवर मोठा उमेदवार शिंदेंकडे नाही असा दावा भाजपकडून करण्यात येत आहे.
त्यामुळेच या मतदारसंघातून लढण्यासाठी श्रीकांत शिंदे यांचे नाव पुढे येत आहे. शिवसेना ठाकरे गटाने जाहीर केलेल्या पहिल्या यादीत ठाणे लोकसभा मतदारसंघातून विद्यमान खासदार राजन विचारे यांना पुन्हा एकदा निवडणुकीच्या रिंगणात उतरवले आहे. विचारेंची ही लोकसभेची तिसरी निवडणूक आहे, परंतु सध्याची राजकीय समीकरणे बदलली असल्याने त्यांना हॅट्रिक साधता येणार का हे पाहणे महत्त्वाचे ठरणार आहे. मागच्या दोन्ही निवडणुकीत विचारेंसमोर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा उमेदवार होता. पाचवा मतदारसंघ आहे कल्याण. कल्याण म्हटलं तर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचे सुपुत्र श्रीकांत शिंदे यांचा मतदारसंघ. या ठिकाणी श्रीकांत शिंदे यांनी दोन हजार एकोणावीस मध्ये तीन लाख त्रेचाळीस हजार मतांनी विजय मिळवला. महायुतीत कल्याणची जागा व उमेदवार अजूनपर्यंत निश्चित झालेली नाही, कारण ही जागा श्रीकांत शिंदे यांना देण्यात अडचणी आहेत. सहावा मतदारसंघ म्हणजे नाशिक मतदारसंघ. नाशिक मतदारसंघाचा तिढा सध्या महायुतीसाठी डोकेदुखीचा विषय झालेला आहे, कारण या मतदारसंघात भाजप, शिंदे गट आणि अजित पवार गट या तिघांनीही दावा ठोकला आहे. मुख्य म्हणजे कोणीही माघार घेण्यास तयार नाही. सध्या इथे शिंदे गटाचे विद्यमान खासदार आहेत आणि पुन्हा एकदा महायुतीकडून तेच तिसऱ्यांदा खासदार होणार असा विश्वास शिंदे गटाकडून व्यक्त केला जात आहे. आता सातवा मतदारसंघ म्हणजे पालघर. हा लोकसभा मतदारसंघ शिंदेंचा आहे, मात्र यावर भाजपने आपला दावा सांगितला आहे, त्यामुळे ही जागाही अडून बसलेली आहे. भाजपकडून माजी आदिवासी मंत्री विष्णू सावरा यांचे पुत्र डॉक्टर हेमंत सावरा, नुकतेच भाजपमध्ये प्रवेश केलेले विलास तरे अशी काही नावं चर्चेत आहेत. तर शिवसेना शिंदे गट पक्षाकडून विद्यमान खासदार राजेंद्र गवित यांचंच नाव चर्चेत आहे. मात्र महायुतीत जागा कुणाच्या वाट्याला येते यावर हे सर्व अवलंबून असणार आहे. आता आठवा मतदारसंघ म्हणजे रत्नागिरी सिंधुदुर्ग. या मतदारसंघात सध्या महाविकास आघाडीकडून विद्यमान खासदार विनायक राऊत हेच रत्नागिरी सिंधुदुर्गातून लोकसभेसाठी उमेदवारी दिली आहे. तर महायुतीत उद्योगमंत्री उदय सामंत यांनी ही जागा शिंदेंचीच आहे आणि तेच इथून निवडणूक लढवतील असं सांगितलं आहे. तर केंद्रीय मंत्री तर केंद्रीय मंत्री नारायण राणे यांचा या मतदारसंघातील वावर पाहता ते स्वतः येथून उमेदवारीच्या रिंगणात उतरणार असल्याचे संकेत दिलेले आहेत. त्यामुळे इथेही पेच कायम आहे. आता आपण येऊयात मुंबईतल्या महत्त्वाच्या मतदारसंघाकडे. आता अकरापैकी नववा मतदारसंघ म्हणजे दक्षिण मुंबई लोकसभा मतदारसंघ. या मतदारसंघात सध्या शिवसेना शिंदे गटाचे अरविंद सावंत हे खासदार आणि महाविकास आघाडीकडून आगामी लोकसभेचे उमेदवार देखील आहेत. तर महायुतीत ही जागा मनसेला सोबत घेऊन त्यांना देण्यासाठी सध्या महायुतीमध्ये बोलणी सुरू आहे. त्यामुळे आता मनसे महायुतीमध्ये सामील होणार की नाही हे या जागेच्या उमेदवारीनंतरच स्पष्ट होणार आहे. म्हणून इथलीही उत्सुकता कायमच आहे. आता दहावा मतदारसंघ म्हणजे उत्तर पश्चिम मुंबई. या मतदारसंघात सध्या शिवसेना शिंदे गटाचे गजानन कीर्तिकर विद्यमान खासदार असून भाजपला हा मतदारसंघ कुठल्याही परिस्थितीत लढवायचा आहे. म्हणूनच तिथं आमदार अमित साटम यांना उमेदवारी देण्याचा भाजपचा विचार आहे. त्यामुळं गजानन कीर्तिकर यांचा पत्ता कट होणार असल्याचं मानलं जात आहे. आता शेवटचा अकरावा मतदारसंघ म्हणजे उत्तर मध्य मुंबई लोकसभा मतदारसंघ.
उत्तर मध्य मुंबईत विद्यमान खासदार पूनम महाजन यांच्याऐवजी मुंबई भाजपचे अध्यक्ष आशिष शेलार यांच्या नावाचा विचार भाजप करत आहे. म्हणून या मतदारसंघात सध्या पूनम महाजन यांच्या उमेदवारीवर टांगती तलवार आहे. एकंदरीतच काय तर देशाची आर्थिक राजधानी असलेलं मुंबई शहर हे भाजपसाठी अत्यंत महत्त्वाचं आहे. आगामी विधानसभा निवडणुकीतही मुंबईतील मतदारांची भूमिका महत्त्वाची ठरणार आहे. तसंच महापालिका कोणत्याही परिस्थितीत ताब्यात घ्यायची असा भाजपचा प्रयत्न आहे. त्यासाठी आतापासूनच मोर्चेबांधणी केली जात आहे. तर पूर्वीपासून मुंबई स्थानिक पक्षाचंच नेतृत्व राहिलं आहे. म्हणून कुठल्याही परिस्थितीत आपल्या वाट्याचे मतदारसंघ शिंदे गट आणि अजित पवार गटाला सोडायचे नाही. म्हणून महायुतीत मुंबईसह अकरा जागांचे गणित अद्यापही सुटलेले नाही. मात्र ते सुटल्यानंतर राज्याच्या राजकारणात घडणाऱ्या घडामोडी अत्यंत निर्णायक ठरणार आहेत. या साऱ्या राजकीय घडामोडींवर आपली नजर कायम असणारच आहे. त्यामुळे कुठेही जाऊ नका, पाहत राहा आणि सबस्क्राईब करा. त्याचं काय महाराष्ट्र.